अशा वक्तव्यांमुळे सरकारची बदनामी होते, संजय शिरसाट यांनी म्हटलंय. वादग्रस्त वक्तव्य टाळण्याचा कोकाटेंना सल्ला देण्यात आलाय. स्वभावामुळे कोकाटे वादात येतात असं वक्तव्य करून अंगावर घेऊ नका असा सल्लाही त्यांनी दिलेला होता. पण त्यांचा स्वभाव आहे, त्यांच्या अशा वक्तव्यांमुळे सरकारची देखील बदनामी होते असंही शिरसाट यांनी म्हटलंय.
माणिकरावांचा हा असलेला स्वभाव त्यांना नेहमी अडचणीत आणतो. मित्रत्वाचा म्हणून मी त्यांना सुद्धा सल्ला दिला होता की तुम्ही उगाच एखादं वक्तव्य करून आपल्या अंगावर घेऊन जाऊ नका, ते त्यांनी मान्य केलं होतं. परंतु स्वभावाला आता औषध नाही म्हणतात त्या पद्धतीने माणिकराव बोलतात, सहजगत्या बोलतात, परंतु त्याची बातमी होती आणि त्याचा परिणाम मला वाटतं सरकारवर थोडासा होतोच.
तर वादग्रस्त वक्तव्य टाळण्याचा कोकाटेंना सल्ला दिला असंही संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. मात्र त्यांचा स्वभाव तसा आहे, त्यामुळे ते वेळोवेळी तसं वक्तव्य करतात असंही संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. कृषी मंत्र्यांनी वादग्रह वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे आणि त्यानंतर आता ह्या वक्तव्याचे पडसाद उमटू लागले आहेत.